नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान लोहरे लोहरे आपल्या C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी आपण सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ हा कोथिंबीर पेरणाऱ्या बांधवासाठी होणार आहे. या ठिकाणी जे शेतकरी बांधव या ठिकाणी मार्च, एप्रिल आणि मे, जून या दोन तीन महिन्यामध्ये जे शेतकरी या ठिकाणी कोथिंबीर पेरतात तर त्या शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ होणार आहे. नेमकं कोथिंबीर पेरताना काय काळजी घ्यायचं, ते पीक किती दिवसाचं आहे, पेरताना कुठला खत वापरायचं, त्याला या ठिकाणी बीज प्रक्रिया करण्यासाठी कोणतं औषध वापरायचं आणि एकरीसाठी या ठिकाणी किती खर्च येतो साधारण, आणि आपली कोथिंबीरला मार्केटमध्ये ह्या पिरियडमध्ये भाव असतो का, याचा सविस्तर व्हिडिओ या आपण एवढ्या या पाच दहा मिनिटामध्ये बघणार आहोत. परंतु त्या जर आतापर्यंत जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण बनवणारे सर्व व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत येत राहतात आणि शेतकरी बांधवांना आपल्या यूट्यूबमधून या ठिकाणी फायदा होत राहतो. तर या ठिकाणी बघू शकता की आपल्या पाठीमागं जो हा एक एकरचा प्लॉट आहे, हा प्लॉट साधारणतः पेरून या ठिकाणी आपल्याला आज बारा दिवस कंप्लीट झालेले आहेत. बारा दिवस झाल्यानंतर या ठिकाणी आपला जो काय कोथिंबीर आहे पेरलेली, ती कोथिंबीर या ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी उगवून झालेली आहे. आणि बघू शकता ही कोथिंबीर कसं असं एकदम जसं पेरले मित्रांनो तासोतास तसं ही कोथिंबीर या ठिकाणी आलेली आहे. आणि या ठिकाणी आपण रेनपाईपाच्या माध्यमातून या ठिकाणी कोथिंबीरला पाणी आपलं चालू असतं. कोण रेनपाईपानं देतं, कोण मिनी स्प्रिंकलरने देतं, पण आपल्याकडे मित्रांनो रेनपाईप असल्यामुळं आपण रेनपाईपाने या ठिकाणी पाणी दिलेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला हे रान मित्रांनो आपलं हरभऱ्याचं रान होतं, त्याला आपण एक उभा टाकून या ठिकाणी कुळव कुळव मारलेला आहे. कुळव मारल्यानंतर या ठिकाणी पाणी दिल्यानंतर अनेक आपण या ठिकाणी भिजवून घेतल्यानंतर परत एक बार आपण ह्याला पाळी मारलेली आहे. नंतर या ठिकाणी या रानावर आपण पेरलेली आहे. पेरण्यामुळे आपलं रान मित्रांनो एक समान दिसलाले, एक सपाट दिसलाले आणि त्याच्यामुळे आपली कोथिंबीर बी एक समानच येणार आहे. कारण येणारा जो व्यापारी आहे त्याचं पण या ठिकाणी मन बसलं पाहिजे, कोथिंबीर खालीवरी नाही आली पाहिजे, समान या ठिकाणी आपली कोथिंबीर आली पाहिजे. त्याच्यामुळे आपलं रान एकदम समान करून या ठिकाणी आपण पेरलेलं आहे. आणि आपण जर या ठिकाणी कोथिंबीर पेरत असाल तर पेरताना चोवीस चोवीस झिरो खत असेल किंवा वीस वीस झिरो तेरा असेल, याच खताचा या ठिकाणी तुम्ही उपयुक्त करा. बाजारामध्ये खूप सारे या ठिकाणी ट्रा आपले बुरशीनाशक आहेत ते लावून तुम्ही या ठिकाणी बीज प्रक्रिया करू शकता. त्याच्यानंतर साधारणतः या ठिकाणी कोण वीस फुटाला करते, कोण दहा फुटाला करते. आपण या ठिकाणी दहा फुटाला रेन पाईप केलेला आहे, कोण मिनी स्प्रिंकलर वीस फुटाला करते पण चालतं मित्रांनो. फक्त आपलं रान कव्हर झालं पाहिजे, आपलं रानामध्ये कोरडं नाही राहिलं पाहिजे, कारण कोरडं जर राहिलं तर या ठिकाणी आपली कोथिंबीर या ठिकाणी वापरणार नाही. तर आपलं दहा दहा फुटाला असल्यामुळे पाणी पण जास्त व्हायले. आता कुठं कुठं आपलं हे पाणी रानामध्ये साचले आणि आता आपण या ठिकाणी साधारणतः या ठिकाणी वापल्यानंतर वीस मिनिट आणि त्याच्या अगोदर मित्रांनो पंचेचाळीस मिनिट कधी पन्नास मिनिट असं या ठिकाणी आपण पाणी दिलेलं आहे कोथिंबीरला. आणि आपली कोथिंबीर आता बारा दिवसानंतर या ठिकाणी ठळक या ठिकाणी दिसत आहे. आणि आता एकदम सध्या मार्केटमध्ये पण मित्रांनो सध्या थोडं भाव कमी येतं, परंतु भविष्यामध्ये आता एप्रिल महिन्यापासून मित्रांनो कोथिंबीरला हे चांगलं मार्केट असतं, त्यामुळे जास्त शेतकऱ्यांकडे ज्या पाणी मुबलक असेल तर त्या शेतकरी म्हणून तीस पस्तीस दिवसाचं हे पीक आहे. आणि बी घेताना मित्रांनो शंभर टक्के खात्री बियाणंच घ्या, कारण ते बियाणं या ठिकाणी कास्तीचंच कोथिंबीर असलं बियाणं असलं पाहिजे. कारण महत्त्वाचं शंभर टक्के कोथिंबीर पेरताना आपलं बी महत्त्वाचं आहे, बाकी सगळं असून चालत नाही, आपल्याकडं बी महत्त्वाचं असलं पाहिजे. कारण बियाची जर गॅरंटी नसेल मित्रांनो तर एवढा खर्च करून आपल्याला काही उपयोग होत नाही, कारण सगळं या ठिकाणी बियावरती अनुभव असलेला असतो. आणि हे बघू शकता या ठिकाणी आपण रेनपाईपानं या ठिकाणी पाणी देणं चालू आहे आपल्याकडं, कुठं वीस मिनटं कधी दहा मिनटं. आणि शक्यतो दुपारी जर तुमच्याकडे लेट असेल तर मित्रांनो बारा ते दोन ती बारा ते तीनच्या आसपास या ठिकाणी कोथिंबीरला पाणी देऊ नका. हां, तुमचं जर रान जर कोथिंबीर जर वापलेली नसेल किंवा उगवलेली नसेल तर तुम्ही या पाणी द्यायला चालतंय. परंतु जर तुमची जर कोथिंबीर या ठिकाणी वापलेली जर असेल तर तुमच्या कोथिंबीरला मित्रांनो शंभर टक्के या ठिकाणी करपा पडू शकतो. कारण उन्हामध्ये एकतर टेम्परेचर जास्त असतं उन्हाळ्यामध्ये आणि त्याच्यामध्ये थंड गरम थंड गरम होऊन आपल्या पिकात या ठिकाणी करपा पडू शकतो. त्यामुळे शक्यतो जास्त या ठिकाणी उन्हामध्ये पाणी देत चालू नका. तीनच्या नंतर या ठिकाणी पाणी दिलं तर काही हरकत नाही. सकाळी कधी पण दहा बारापर्यंत तुम्ही पाणी देऊ शकता. तर आपण आता सकाळचे लेट असल्यामुळे या शिफ्टमध्ये आपण पाणी चालू केलेलं आहे. आणि हे पाणी मित्रांनो तुम्ही किती वेळ देता, आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचवला आहे, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. धन्यवाद. भेटू अशाच व्हिडिओसाठी पुढील. धन्यवाद.